किसी ने क्या खूब कहा है, जो सपने देखने की हिम्मत करते हैं वो पूरी दुनिया को जीत सकते हैं. काही मिळाले किंवा नाही मिळाले तो नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच पडेल. छोट्या प्रयत्नांनी सुरुवात करा हो मोठं यश मिळवण्यासाठी. जेव्हा यश मिळवणं श्वास घेण्या इतकंच गरजेचं होईल तेव्हाच तुम्ही यशस्वी होऊ शकता. नशीब हे लिफ्ट सारखं असतं, तर कष्ट म्हणजे जिना. लिफ्ट कधीही बंद पडू शकते, पण जिना मात्र तुम्हाला नेहमीच वर घेऊन जात असतो. निर्णय घेता न येणं यासारखा दुसरा घातक दोष नाही. निर्णय न घेण्यापेक्षा चुकीचा निर्णय घेणं अधिक बरं. चुकीचा निर्णय घेणाऱ्या माणसांनी जीवनात यश मिळवलेलं आहे, परंतु जो निर्णय घेऊ शकत नाही त्याचं मन नेहमी हे करू की ते करू या गोंधळात गुंतलेलं असतं. मात्र हा मनुष्य यशस्वी झाल्याचं ऐकूही येत नाही. ज्याला निर्णय घेता येत नाही आणि ज्याला कृतीही करता येत नाही त्याला कोणत्याही क्षेत्रात यश मिळवता येत नाही. पैज लावायचीच असेल तर स्वतःसोबत लावा. जिंकला तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरला तर स्वतःचा अहंकार हराल. होकार नाकारायला आणि नाकार स्वीकारायला सिंहाचं काळीज लागतं. आपण एखाद्या व्यक्तीच्या जास्ती आहारी गेलो की त्या व्यक्तीला आपली किंमत राहत नाही. प्रत्येक जगजेत्ता हा एकेकाळी स्पर्धक होता, ज्याने परिस्थितीपुढे नाकार दिला होता. यश ही नशिबाने मिळणारी गोष्ट नव्हे, उचित ध्येयाच्या उद्दिष्टपूर्तीकडे होणारी वाटचाल म्हणजे यश. यश आणि सुख जोडीने येतात. आपल्याला जे हवंय ते मिळणं म्हणजे यश आणि जे मिळालं आहे त्यात गोड वाटणं म्हणजे सुख. रुळलेल्या वाटेने जाणारे बरेच असतात, परंतु स्वतःची वाट निर्माण करणारा एखादाच असतो. नशीबवान तर सर्वच असतात, नशिबाला बदलणारा एखादाच असतो. जिंकणारे तर बरेच असतात, पण हरून जिंकणारा एखादाच असतो. आणि मित्रांनो, तुम्हीही जीवनात हारून थकलेले असाल तर उठा आणि स्वतःच्या लढाया स्वतःच लढा. नक्कीच यश तुमच्या हातात असेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, कारण मी रोज नवनवीन मोटिवेशनल व्हिडिओज घेऊन येत असतो तुमच्यासाठी. नमस्कार.